न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंजनगाव कुटीर रुग्णालयामध्ये आहोत आणि अंजनगाव येथील सामाजिक कार्यकर्ता गजानन लवटे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फलफूल वाटप करण्यात आले आणि त्या प्रसंगी आज सर्व येथील शिवसैनिक आणि मित्रपरिवार इथं जमलेला आहे. आणि नुकतेच आता आगामी विधानसभा निवडणूक या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाव्य शिवसेनेचे महाविकास आघाडीचे उमेदवार मानले जाणारे गजानन लवटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत येथील शिवसैनिक आपल्यासोबत जुळलेले आहे आणि दर्यापूर मतदारसंघाचे विधानसभा संघटक आपल्यासोबत विकासजी येवले जुळलेले आहेत. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. भाऊ, आज नुकत्याच आता काही महिन्यापूर्वी इथं विधानसभा निवडणुका लागणार आहे आणि त्या अनुषंगाने गजानन भाऊ लवटे हे संभाव्य उमेदवार म्हणून मानला जातो आणि आज त्यांचा वाढदिवस मोठ्या थाटात रुग्णांना फळ वाटप केलेला आहे आणि साजरा केला. त्या प्रसंगी आपण काय सांगाल?
उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे पदाधिकारी म्हणून आमचे माजी शहर प्रमुख गजाननराव लवटे यांचा आज वाढदिवस आहे. शिवसेनेच्या बऱ्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने काही समाजसेवेचे उपक्रम पार पडले पाहिजेत या दृष्टिकोनातून या ग्रामीण रुग्णालयात या रुग्णांना रुग्णांची काही सेवा घालण्यासाठीच्या दृष्टिकोनातून त्यांना काही भेटवस्तू वगैरे नियमित शिवसेनेच्या माध्यमातून देण्याचं काम शिवसेनेचे सर्व पदाधिकारी शिवसैनिक करीत असतात.
घेऊन घे, घेऊन घे, घेऊन घे म्हटलं. हा हा आवाज नाही आला, आवाज नाही आला हा हा.
त्याच माध्यमातून आज गजू लवटे यांचा वाढदिवस आहे आणि असा उपक्रम व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून हा आजचा उपक्रम होता. आणि गेलेल्या लोकसभेत जो शिवसेनेनं या अमरावती जिल्ह्यासाठी बळवंतरावजी वानखडे यांच्या विजयासाठी मोलाचा वाटा उचलला, त्या अनुषंगानंच आता येणारी जी विधानसभेची दर्यापूरची निवडणूक आहे या निवडणुकीत सर्व शिवसैनिकांच्या मागणीनुसार हा दर्यापूर मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशी सर्व या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे.
धन्यवाद धन्यवाद दादा तुमचे. हो, धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.
आणि त्या माध्यमातून उद्धव साहेबांना सर्व मंडळी इथून सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते या काही दिवसातच उद्धव साहेबांची एक तारीख म्हटल्यानंतर सर्व अंजनगाव आणि दर्यापूर आणि अचलपूरमधली येणारी तेथील गावातली लोक तिथे जाणार आहे आणि उद्धव साहेबांना हा दर्यापूर मतदारसंघ शिवसेनेसाठी मागणार आहेत आणि शिवसैनिक इथला उमेदवार असावा ही सुद्धा विनंती.
संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की दर्यापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि नुकताच महाविकास आघाडीच्या उमेदवार बळवंत वानखडे या निवडणुकीमध्ये भरघोस यश आला आणि इतक्या मोठ्या फाईटमध्ये निवडून आणला, याला कारणीभूत शिवसेना आणि शिवसेनेने ठरवलं म्हणून आज पहिल्यांदा कित्येक वर्षानंतर पंजाची सीटवर इथे एक उमेदवार निवडून गेला आणि प्रथमच पंजाचा उमेदवार आपल्या लोकसभेला मिळाला. त्यामुळं आज विधानसभेमध्ये सुद्धा तुम्हाला भरघोस मत मिळणार आहे आणि बालेकिल्ला राहिलेला आणि शिवसेनेची ताकद दर्यापूर तालुक्यामध्ये आहे स्पष्ट. त्यामुळं तुमचा आला प्रथम अधिकार राहणार आहे की शिवसेनेलाच ही उमेदवारी मिळावी, त्यासाठी आपण ती भूमिका.
काँग्रेसचे बळवंतराव वानखडे पंजा या चिन्हावर जरी उभे होते तरी बळवंतरावचा जो सामंजस्यपणाचा एक चांगला स्वभाव आहे, त्या स्वभावाचा त्यांना बराच फायदा झाला. आणि माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा वेळोवेळी या विरोधकांनी केलेला जो अपमान होता, तो अपमानाचा खऱ्या अर्थानं बदला घेण्यासाठी सर्व अमरावती जिल्ह्यातले शिवसेनेचे शिवसैनिक एकजूट होताना सर्व या अमरावती जिल्हाकरांनी, जिल्हावासियांनी पाहिले आणि एका जोमाने, एका ताकदीने भिडून बळवंतरावांचा विजय सुनिश्चित केला आणि त्याचप्रमाणे त्यांचा सुद्धा त्यामध्ये मोलाचा वाटा होता. आणि इथं सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांना शिवसैनिकांनी पहिल्यांदाच मागणी केली होती की आम्ही आम्हाला दर्यापूर मतदारसंघात आपण आता एक कुटुंब म्हणून वावरून राहिलो, आपण एका कुटुंबात आहे आणि या कुटुंबाच्या स्वरूपानं इतर तुम्ही मतदारसंघात मतदारसंघ घेत असताना शिवसेनेचा जो आमचा बालेकिल्ला नेहमी राहिलेला आहे हा बालेकिल्ला आम्हाला द्यावा अशी विनंती पहिल्यांदाच सर्व काँग्रेसच्या नेते मंडळीला सुद्धा केली होती आणि राष्ट्रवादीच्या मंडळीला सुद्धा. त्याप्रमाणेच निश्चितपणानं आदरणीय आमचे संपर्क प्रमुख सुधीरभाऊ सूर्यवंशी, आमचे जिल्हा प्रमुख सुनीलभाऊ खराटे, आमचे सर्व अमरावती जिल्ह्यातले नेते अनंतरावजी गुढे, आदरणीय प्रीतीताई पाटील, सर्व जी मंडळी आहे ही आमचे संपर्क प्रमुख या पश्चिम विदर्भाचे आदरणीय अरविंदजी सावंत साहेब यांच्या माध्यमातून उद्धव साहेबांना भेटणार आहेत आणि त्यानंतर पुढची रणनीती विधानसभेची निश्चितपणानं हे करू आणि या दर्यापूर मतदारसंघावर निश्चितपणानं शिवसेनेचा भगवा या शिवसैनिकांच्या आणि सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या ताकदीनं आम्ही तो फडकू आणि विजय निश्चित करू, एवढं मात्र आपल्याला.
गजानन भाऊ लवटे यांचे खंदे समर्थक असलेले ज्या ज्यावेळेस महाराष्ट्रात तोडीपोडीचं राजकारण झाला होता आणि पन्नास खोके हा विषय खूप गाजला आणि त्यावेळेस संतोष संतोष बांगर हे आमदार येथे अंजनगाव आले असता त्याच्या आमदारांच्या गाडीवर तोडफोड केली. अशा प्रसंगी त्यांनी कारवाई सुद्धा झालेली होती. असे आपल्यासोबत महेंद्रजी डिपटे आणि शिवसेनेचे खंदे समर्थक आणि एकनिष्ठ कार्यकर्ता हे सुद्धा त्यांच्यासोबत आहे आणि त्यांची आपण सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय भाऊ, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. परंपरागत हा जो दर्यापूर मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ शिवसेनेचा एक बालेकिल्ला आहे. तिथं पाच टर्ममध्ये शिवसेनेचे आमदार राहिलेले आहे.
भक्कमपणाने जी शिवसेना उभी आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहे हे भक्कमपणाने उभी आहे. आणि आमचं एकच मत आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसवाल्यांनी पण आम्हाला तेव्हा सांगितलं होतं की जोमाने एक जोमाने आमचं तुम्ही लोकसभेला काम करा.
क्लिप की क्लिप.
आम्ही जोमानं त्यांचं काँग्रेसचं काम केलं, बळवंत वानखडे यांना लोकसभेत पाठवलं आणि त्यां जो आता मतदारसंघ आहे हा परंपरा जो आहे हा शिवसेने शिवसेनेला ते देण्यासारखाच आहे, शिवसेनेचा गड आहे, तो आम्हाला भेटणारच आहे ही अपेक्षा करतो आम्ही.
गड आहे, शिवसेनेचा गड आहे.
आणि जोमाने आम्ही या दर्यापूर मतदारसंघावर भगवा फडकवणार.
आपल्यासोबत काही काही अजून काही नेते लोक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. शिवसेनेचे तालुका प्रमुख आपल्यासोबत जुळलेले आहेत, त्या संदर्भात आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेणार. काय वाटतं दादा या निवडणुकीमध्ये आपण?
आज सर्वप्रथम आमचे मित्र माजी शहर प्रमुख गजानन लवटे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच हा दर्यापूर मतदारसंघ जवळपास अंजनगाव दर्यापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्याकडे आम्ही नक्कीच या मतदारसंघाची मागणी करू आणि येणाऱ्या विधानसभेत नक्की आम्ही शिवसेना इथे आमदार निवडून आणू, ही सर्व शिवसेनेच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो.
आज गजानन भाऊ लवटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला आणि काही महिन्यापूर्वी आता विधानसभा निवडणुका लागलेल्या आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुद्धा शहर प्रमुख राजीव भाऊ आकोटकर यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
हा, मी फोन करतो तुला पाच मिनिट.
काय सांगाल दादा आपण?
कशाबद्दल?
आता गजानन भाऊ लवटेचा वाढदिवस आहे, आज मोठ्या उत्साहात तुम्ही रुग्णांना फळ वगैरे वाटप केले आणि आज इतके लोक जमले आणि आगामी निवडणुका लागलेल्या आहेत आणि संभाव्य उमेदवार म्हणून गजानन भाऊ लवटे हे सध्या चर्चेत आहेत, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
शिवसेना नेहमी सामाजिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम राबवून शिवसेनेचं कार्य करत असते. त्याच निमित्तानं आज आमचे माजी शहर प्रमुख, आमचे मित्र गजानन लवटे यांचा आज वाढदिवस आहे. त्याच त्याच निमित्त आम्ही सरकारी दवाखाना, ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी इथं आणि बाकी काही सा सामाजिक कार्यक्रम आहेत ते आज दिवसभर राबवून शिवसेनेचं काय कार्य असते आम्ही हमेशाच दाखवत असतो. त्याच निमित्तानं निमित्तानं पुढे विधानसभा मतदारसंघ हा मशाल उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला सुटावा आणि आमचे अंजनगावचे प्रथम अंजनगावचे आमदार व्हावं ही अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्वांनी आपापल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे आणि या संदर्भात गजानन भाऊ हा महत्वाचा विषय म्हणजे ज्यांचा वाढदिवस आहे संभाव्य उमेदवार गजानन भाऊ लवटे. भाऊ, आपण सामाजिक कार्यात सतत अग्रेसर राहता, आज तुमचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे आणि तुमच्या डोक्यात कल्पना आली का रुग्णांना फळ वाटप करा, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
हा जो कार्यक्रम आहे हा काही आजच करतो असं काही नाही, किंवा आज माझा वाढदिवस आहे म्हणूनच करतो असं काही नाही. आम्ही नेहमीच करत राहतो. आमच्या पक्षातील इतरही पदाधिकारी किंवा इतरही कार्यकर्त्यांचा काही वाढदिवस वगैरे साजरा करत असला तर आम्ही ग्रामीण रुग्णालयाशी नेहमी आम्ही आणि इतरही बरेचसे कार्यक्रम आम्ही आम्ही आमच्या शिवसैनिकांच्या मार्फत करत असतो. असं नाही की माझाच वाढदिवस आहे म्हणून नाही, असं प्रत्येक वेळी आम्ही ते राबवत असतो.
क्लिप घे क्लिप.
परंतु आता विधानसभा निवडणूक आहे हे बरोबर आहे.
होय, इकडून घुमवतो, अशी घुमवतो.
आम्ही सगळे आमचे नेते मंडळी, आमचे मित्रमंडळी, आमचे शिवसेनेचे जेवढे पदाधिकारी आहे यांनी शहर प्रमुख, जिल्हा संघटक, तालुका प्रमुख, युवा सेना, महिला आघाडी हे जे जे आमच्यासोबत सगळे युवा सेनापासून आमच्यासोबत जे लोक आहेत जोडलेले आहेत, या लोकांची इच्छा आहे की बा दर्यापुरात दर्यापूर मतदारसंघाचा आपला जवळचा आपला स्थानिक आणि या मातीमध्ये खेळलेला उमेदवार असावा यांची हार्दिक इच्छा आहे. आणि ती इच्छा अगर माझ्या माध्यमातून पूर्ण होत असेल आणि मग या मतदारसंघाला जर माझ्यासारखा मातीतला माझ्यासारखा एक साधारण शाखा प्रमुख ते शहर प्रमुख राहिलेला जो माणूस आहे तो जर भेटत असेल आणि जर माझ्या हस्ते दर्यापूर मतदारसंघाचा, अंजनगाव मतदारसंघाचा काही विकास होत असेल तर आई जगदंबा ती नेहमी माझ्या पाठीशी राहीलच आणि शिवसेना ही माझ्या पाठीशी आहेच. आणि महाविकास आघाडीतर्फे आम्ही जे जे आम्ही बलवंत भाऊतर्फे काम केलेलं आहे ते इथून तर मुंबईपर्यंत सर्वश्रुत आहे. आणि आम्ही ते उद्धव साहेबांच्या माध्यमातून जे आलेलं आम्हाला जे आदेश आलेला होता तो आम्ही आदेश पूर्ण केला आणि इथून आम इथे आम्ही आम्ही बलवंत भाऊची चांगल्या प्रकारे महाविकास आघाडी निवडून आणलेली आहे. आता आम्ही जे वरच्या मंडळींनी जे बोलले बोलल्याप्रमाणे की हा मतदारसंघ आम्ही तुम्हाला शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला निश्चितच देऊ. त्या अनुषंगाने आम्हाला अगर समजा जर आम्हाला उमेदवारी या मतदारसंघ आम्हाला सुटते तर इथं निश्चितच आमचा उमेदवार निवडून येईल. पक्ष जे ठरवेल त्यावेळेस आम्ही पक्षाच्या भूमिकेनुसार आम्ही काम करू, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत गजानन लवटे यांनी सांगितलं की पक्षाचा निर्णय हा अंतिम निर्णय आहे आणि पक्ष जो निर्णय घेईल त्या निर्णयावर आम्ही सर्व सहमतीने काम करू. मात्र दर्यापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा गड राहिलेला आहे आणि यावेळेस संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीची ताकद आहे आणि शिवसेनेची ताकद आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा लाट आहे आणि तशातच जर दर्यापूर मतदारसंघ शिवसेनेला सुटला तर निश्चितच जास्तीत जास्त मताधिक्याने शिवसेनेची उमेदवारी सीट इथे निवडून जाणार हे सुद्धा आपल्याला सांगू शकतो आपण. आणि अशातच आज गजानन भाऊ लवटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला आणि सर्व शिवसैनिक एका जागी येऊन त्यांनी फळ वाटप केला आणि मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरा करण्यात आला. सहारा समाचारसाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.